काँग्रेसचे नेते सुनील केदार यांनी नागपूर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेत 150 करोड रुपयांचा घोटाळा केल्याप्रकरणी त्यांना 5 वर्ष कारावासाची शिक्षा सुनावली असून त्यांची आमदारकी देखील रद्द करण्यात आली आहे. सर्वसामान्यांनी जीवाचे रान करून कमावलेले हे पैसे जेव्हा असे सत्ताधारी लुटतात तेव्हा एकच प्रश्न पडतो, आपले कमावलेले पैसे बँकेत पण सुरक्षित नाहीत का? तर हा घोटाळा कसा झाला तेच आज आपण पाहणार आहोत. नमस्कार, मी राजू आणि तुम्ही पाहत आहात Atox Marathi. राज्यात काँग्रेस पिछाडीवर असताना केदार यांनी स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये सत्ता राखली. ग्रामीण भागावर त्यांचं वर्चस्व होतं. दांडगा जनसंपर्क आणि परिश्रम यांच्या जोरावर त्यांनी विरोधकांना अनेकदा मात दिली आहे. 2014 मध्ये मोदी लाटेत जिल्ह्यात काँग्रेसचा सुपडा साफ होत असताना देखील ते विजयी झाले होते. सुनील केदार यांची जिल्ह्यातील राजकारणावर चांगली पकड असून जिल्हा परिषद आणि नगर परिषदांवर त्यांचा दबदबा आहे. सुनील केदार हे नागपूर जिल्हा बँकेचे अध्यक्ष असताना बँकेने सन 2001 ते 2002 मध्ये Home Trade Limited, Indramani Merchant Private Limited, Century Dealers Private Limited, Syndicate Management Services आणि गिल्टेज मॅनेजमेंट सर्व्हिसेस या खासगी कंपन्यांच्या मदतीने 150 कोटी रुपयांचे शेअर्स खरेदी केले होते. सहकार कायद्यानुसार बँकेच्या संचालक मंडळाच्या पूर्व परवानगीशिवाय बँकेची रक्कम इतरत्र गुंतवण्यास मनाई आहे. शेअर्स खरेदीमुळे या नियमांचे उल्लंघन झाले. या कंपन्यांनी बँकेला खरेदी केलेले शेअर्स दिले नाही आणि पुढच्या काळात या खासगी कंपन्या दिवाळखोरीत निघाल्या. त्यामुळे बँकेचे व पर्यायाने बँकेतील ठेवीदारांचे पैसे बुडाले होते. नागपूर जिल्हा बँक घोटाळा प्रकरणात सुनील केदार दोषी आढळले, त्यामुळे त्यांना 5 वर्षांची शिक्षा झाली आहे. शिक्षा सुनावल्यानंतर सुनील केदार यांना घशाचा संसर्ग, मायग्रेनचा त्रास आणि हार्ट रेट कमी असल्याचे आढळून आल्याने हृदयरोग तज्ज्ञांनी त्यांची तपासणी करून CT angiography करण्याचा सल्ला दिला आहे. त्यामुळे ही तपासणी पुढे ढकलण्यात आली आहे. तर मित्रांनो, असे राजकारणी आपल्या सत्तेचा वापर करून अनेक बँकांमधील आपल्यासारख्या सर्वसामान्यांचे पैसे लुटत असतात. अशा अनेक सहकारी बँका बंद पडल्या असून अनेक जणांचे पैसे या बँकेत गुंतलेले आहेत. अशा बँकेतील कर्मचाऱ्यांचे पगार देखील वेळेवर होत नाहीत. या बँकेतील अनेक ठेवीदार आजही याच आशेवर आहेत की एक दिवस आपले पैसे आपल्याला परत मिळतील. परंतु घोटाळा झाला 150 करोडचा आणि दंड आहे फक्त 12 लाख रुपये. मग असे लोक अजून घोटाळा करायला पुढे येणार. जेवढा घोटाळा झाला तेवढे सर्व पैसे यांच्याकडून का वसूल केले जात नाहीत हाच एक मोठा प्रश्न पडतो.